नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यशवंत आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज kodoli Kolhapur या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे एक महाराष्ट्रातील private B A M S college आहे. या कॉलेजमध्ये मागील वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालं, तर ही सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा कट ऑफ पाहू शकतो. या ठिकाणी सिरियल नंबर एकला एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याची कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच या विद्यार्थ्याला पाचशे त्रेसष्ट मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. आणि जर आपण या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक लाख वीस हजार आठशे तेरा या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक आहे. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, S E B C, O B C, open या कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे आणि ऑल इंडिया रँक आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांचा जो नीट दोन हजार चोवीसचा स्कोअर आहे तो पाचशे प्लस आहे. जर आपण आणखी खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी आपण असे विद्यार्थी पाहू शकतो की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर पाचशे मार्कपेक्षा कमी आहे. या ठिकाणी एक एन टी बी कॅटेगरीमधील विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचा तुम्ही स्कोअर पाहू शकता. या विद्यार्थ्याला चारशे सत्याऐंशी मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. एन टी डी कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे ब्याऐंशी. तसेच जर आपण एस सी आणि एस टी कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना चारशे पासष्ट, चारशे सत्तर या मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. जर आपण आणखी खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी एस टी कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे शहात्तर, तीनशे पाच या मार्क दरम्यान या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. जर आपण मॅनेजमेंट कोटामार्फत आलेल्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, वन फोर्टी थ्री मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटामार्फत ॲडमिशन मिळालेलं आहे.
आता तुम्ही स्क्रीनवर या कॉलेजचे कॅटेगरीनुसार जे काही लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचे स्कोर आहेत ते तुम्ही पाहू शकता. या मार्कपर्यंत मागील वर्षी विद्यार्थ्यांना यशवंत आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज kodoli Kolhapur या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी तुम्ही आपला फ्री WhatsApp GROUP देखील जॉईन करू शकता. WhatsApp ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.